कागल तालुक्यातील दूधगंगा नदीवरील पुलावर अनेक दिवसांपासून असलेले खड्डे अखेर बुजवण्यात आले असून स्थानिक नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि संबंधित ठेकेदारानं तातडीने हस्तक्षेप करत हे काम पूर्ण केलंय. दूधगंगा नदीच्या पुलावरील खड्ड्यांमुळे वाहन चालकांना रोजचा त्रास सहन करावा लागत होता. या पुलावर पडलेले खड्डे वाहन चालकांसाठी डोकेदुखी ठरत होते. अपघाताचा धोका वाढल्यामुळे परिसरातील नागरिकांनी चिंता व्यक्त केली होती. न्यूज कट्टा या प्रसारमाध्यमामुळे या समस्येबाबतची बातमी प्रकाशित केल्यानंतर प्रशासनानं तत्परतेनं दखल घेतली आहे. प्राधिकरणाच्या आदेशानुसार ठेकेदारानं सिमेंट आणि खडीच्या साहाय्यानं खड्डे बुजवण्याचं काम तातडीनं हाती घेतलंय. काम पूर्ण झाल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली असून अपघाताचा धोका कमी झालाय. स्थानिक नागरिकांनी त्वरित प्रतिसादाचं स्वागत केलं असून प्रसारमाध्यमांनी घेतलेल्या पुढाकारामुळेच हे काम वेळेत पूर्ण झालं असल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलंय.